हॅलो, नमस्कार माझ्या बहिणी भावांनो, कशा आहात तुम्ही? मस्त आहे का? स्वागत आहे तुमचं तुमच्या ताई चॅनल, ज्याचं नाव आहे Mr Mrs Bharti Vlogs. तर बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ बनवायला चालू केले मी आता. आणि तर बघा, आताच मी इडली केलेली आहे आज, इडली सांबर. आणि ते कसं झाले ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी इडली सांबर बनवलेला आहे. थोडं थोडं मला जसं मिळेल तसं मी छोट्या छोट्या क्लिप घेतल्या त्या आणि म्हणजे धरायला कॅमेरा कोण नसल्यामुळं तसं स्टँड आहे, पण उगाच सकाळ सकाळ मुलांना शाळेत जायचे आणि आमची नंदिनी पुढं गेलेली आहे, तर यश पाठीमागनं डब्बा घेऊन जाणार आहे, त्याच्यामुळे ते जास्तच घाई आहे. तर ते ठेवल्यात मी, थंड झालं की डब्बा भरणार आहे. आणि आमच्या यशनं तुम्हाला चेक करून सांगितलेलंच आहे कसं झालं ती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर ही बघा, आज इडली करायची, तर ही इडलीचं पीठ आहे, किती मस्त फुगले बघा एकदम. म्हणलं थंडीच्या दिवसात फुगतंय का नाही काय माहिती, पण बघा आहे का, वाव किती मस्त फुगले बघा, आहे का. असं झालं पाहिजे तेव्हा इडल्या छान. सांबरची मस्तपैकी सांबर सुद्धा टाकलेलं आहे मी, डाळ आणि साहित्य त्याच्यामध्ये. तर झाल्यावर सांबर पण फोडणी देणार आहे. इकडं इडलीला ठेवलंय. तर असं मी पीठ काढून घेतलंय ह्या डब्यातनं, मस्त असं पीठ काढून घेतलंय. आणि घाम पण बघू शकता तुम्ही किती आलाय का. मी ह्याला कपाटात ठेवलं होतं माहितीये का. <laughs> इथं आता ही मस्त पीठ घेतलं, ह्याला मस्त असं फेटून घ्यायचं. मीठ टाकून मी 1-2 मिनिटं फेटून घेतली छानपैकी. हे बघ, मस्त असं इडलीचं बॅटर तयार आहे, नाही का. तर चला आता इथं मला धरायला कोण नसल्यामुळं मी या इडल्यामध्ये टाकून घेतले, नंतर मी दाखवते. तर हे बघा, मी असं इडलीची ह्याच्यामध्ये भरून घेतले. आता झाल्यावर तुम्हाला इडल्या कशा झाल्या ते मी फायनली दाखवते. तर ही पहा, आपलं सांबरचं मस्त असं कसं झालंय तयार. सांबर सांबर त्याला फोडणीला द्यायचंय. हे बघा, सगळं साहित्य टाकलं होतं मी यात, फक्त आपल्याकडं शेवग्याची शेंग नव्हती माझ्याकडं, त्याच्यामुळे मी शेवग्याची शेंग काही नाही टाकली. तर इथं मी तेल ठेवलंय तापायला आणि इकडं आपल्या इडल्या होत्या तयार. काय करतोयस? हे बघा, हे बघा अशा तयार झाल्या त्या मस्तपैकी इडल्या. व्हायला ठेवल्यात मी, कारण गरम गरम काढल्या ना तर चिटकून बसतात, त्याच्यामुळं. इकडं असं मस्त असं सांबर एकदम छानपैकी सांबर पण एकदम तयार झालेला आहे. आता उकळी फुटायची फक्त बाकी इडल्या त्या. तर ही बघा मस्तपैकी इडली सांबरचं ताट आमच्या यशसाठी रेडी आहे. तर यश कसं झालेस खाऊन सांग. तर आमचा इथं दादा बसलेला आहे, त्याला शाळेत जायचंय आणि मस्त असं ते खाऊन सांगल आता कसं झालंय ते.
हा, छान झाले का? तुला आवडलं का? आता डब्बा घेऊन जाणार आहे आमचा दीदीला. दीदी शाळेत गेली आणि ह्यो डब्बा घेऊन जाणार आहे का नाही? जाणार आहे का नाही? तर हे बघा, असं इडली सांबर मस्त झालेलं. इडली कशी झाली?
चांगली.
हा?
चांगली.
चांगली झाली ना? तर असं एकदम ही करून दाखव, फोडून दाखव. तर ही बघा, एकदम मस्त असं जाळी सुटलेली आहे तिला आणि एकदम छान. वरचा बेत कसा होता कसा नाही ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, छान छान व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत हसत राहा, मस्त राहा आणि स्वस्थ राहा आणि बाय बाय.